नमस्कार, मी यशवंत देव एक कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे आई असता. होती आई म्हणून, होती आई म्हणून मी आनंदात जगलो होतो. नव्हतो मी कोणी, मी मला तिच्यात पाहत होतो. नव्हतो मी कोणी, मी मला तिच्यात पाहत होतो. प्रेमाच्या या वाटा, प्रेमाच्या या वाटा साऱ्या तिच्याच होत्या. प्रेमाच्या या वाटा साऱ्या तिच्याच होत्या. मायेत तिच्या मी सुखात जगलो होतो. मायेत तिच्या मी सुखात जगलो होतो. होते आभाळ तिचेच, होते आभाळ तिचेच, सावली तिचीच होती. होते आभाळ तिचेच, सावली तिचीच होती. सावलीत तिच्या मी आनंदात न्हालो होतो. सावलीत तिच्या मी आनंदात न्हालो होतो. होतो राजा तिचाच मी, होतो राजा तिचाच मी, जरी बाळ तिचाच होतो. होतो राजा तिचाच मी, जरी बाळ तिचाच होतो. माझ्यासाठी जगताना मी, माझ्यासाठी जगताना मी तिला आनंदात पाहत होतो. तिला आनंदात पाहत होतो. गेली ती दूर जरी आता, गेली ती दूर जरी आता, मी तिचाच श्वास होतो. गेली ती दूर जरी आता, मी तिचाच श्वास होतो. आई असता मला मी, आई असता मला मी काया जगात पोरका होतो. आई असता मला मी काया जगात पोरका होतो. काया जगात पोरका होतो. धन्यवाद.